नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शिंदे सरकारकडून महिलांना मिळणार मोठं गिफ्ट, विधानसभा निवडणुकीपूर्वी राबवणार खास योजना, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शिंदे सरकारकडून महिलांना मिळणारं गिफ्ट कोणतं आहे व विधानसभा निवडणुकीपूर्वी कोणत्या खास गोष्टी किंवा खास योजना या ठिकाणी राबवणार आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शिंदे सरकारकडून महिलांना मिळणार मोठं गिफ्ट, विधानसभा निवडणुकीपूर्वी राबवणार खास योजना. बघा, Scheme for poor women. केंद्र सरकार म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट तसेच विविध राज्यातील सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्य गरीब नागरिकांसाठी विविध योजना सुरू केल्या आहेत. या योजनांच्या माध्यमातून गरिबांना आर्थिक पाठबळ देण्याचा सरकारचा उद्देश असतो. दरम्यान महिलांच्या उन्नतीसाठी विविध राज्य सरकारे चांगल्या प्रकारे योजना राबवत आहेत. यातीलच एक योजना म्हणजे Ladli bhahana yojana. ही योजना मध्य प्रदेश सरकार चालवते. आता याच धर्तीवर आपल्या महाराष्ट्र सरकार देखील गोरगरीब, निम्न आणि मध्यमवर्गीय महिलांच्या बँक खात्यावर थेट पैसे जमा करण्याच्या उद्देशानं एक योजना आखत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बघा, ही जी Ladli bhahana yojana आहे ती मध्य प्रदेश सरकार चालवत होते, परंतु आता त्याच धर्तीवरती आपल्या महाराष्ट्र राज्यातील सरकार देखील गोरगरीब, निम्न आणि मध्यमवर्गीय महिलांच्या या बँक खात्यावरती थेट पैसे जमा करण्याच्या उद्देशाने ही योजना आखत असल्याची माहिती सूत्रांनी या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी जर ही योजना सुरू केली तर याचा निवडणुकीत फायदा होण्याची शक्यता आहे. बघा, लोकसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी गरिबांच्या खात्यात 8,000 रुपये जमा होतील असे आश्वासन दिले होते. उत्तर प्रदेशासह काही राज्यात या घोषणेचा काँग्रेसला फायदा झाला. त्यामुळे याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील शिंदे सरकार देखील अशी योजना आखण्याच्या तयारीत आहे. या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील 1.5 कोटी महिलांना होणार असल्याचं बोललं जात आहे. मध्य प्रदेश सरकार Ladli bhahana योजनेच्या माध्यमातून महिलांच्या खात्यावर 1,250 रुपये जमा करते. यापेक्षा अधिक रक्कम देण्याची तयारी महाराष्ट्र सरकारनं केल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. बघा, नेमकी काय आहे Ladli bhahana yojana. सध्याचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान मध्य प्रदेशाचे मुख्यमंत्री असताना त्यांनी Ladli bhahana yojana आणली होती. या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला महिलांच्या खात्यात 1,250 रुपये जमा केले जातात.
या योजनेनंतर मध्य प्रदेशमध्ये भाजपला विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळाला होता. या योजनेला भाजप सरकारनं पसंती दिली होती. मध्य प्रदेशात 1 कोटी 29 लाख महिलांना लाडली बहना योजनेचा लाभ मिळतो. गेल्या 11 महिन्यापासून या महिलांना हा लाभ दिला जातो. विवाहिता, घटस्फोटित, विविध भगिनींना या योजनेचा लाभ या ठिकाणी दिला जातो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुटुंबाचे उत्पन्न हे 2.5 लाख रुपयाच्या पुढे असू नये अशी देखील अट या ठिकाणी घालण्यात आलेली आहे. दरम्यान महाराष्ट्र सरकार देखील अशीच एक योजना सुरू करणार असून त्यामध्ये देखील याच अटी असण्याची शक्यता आहे. तसेच पिवळ्या व केशरी रेशन कार्डधारक कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळण्याची शक्यता आहे अशी माहिती सूत्रांनी या ठिकाणी दिली आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या आधी ही योजना सुरू करण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच आपण पाहिल्याप्रमाणे शिंदे सरकारकडून महिलांना मिळणार हे गिफ्ट कोणतं आहे आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी राबवणार आहेत या खास योजना, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.